नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच भारतीय जनता पक्षाने तालुका पातळीवरचेही राजकारण नासवले होते. सत्तेच्या हव्यासापोटी आणि नसलेल्या आत्मविश्वासामुळं भाजपला दुसऱ्या पक्षातील नेते आयात करावे लागले होते. मग तो नेता भ्रष्ट असो की त्याच्यावर कितीही गंभीर स्वरूपाचे आरोप असो, त्यांना काही देणं घेणं नव्हतं. बरं, हे काही वरच्या पातळीवरच घडलं असं नाही, तालुक्या तालुक्यात देखील त्यांनी हे विष पेरलं. आता म्हणतात ना, पेरलं तेच उगवत असतं. लोकसभा निवडणुकीच्या निकालात अखेर ते उगवलंच. आता हेच बघा, पंढरपूरच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Abhijit Patil. आता अभिजित पाटील हे शरद पवार यांच्या पक्षात होते. लोकसभेत ते शरद पवारांचे किंवा त्यांच्या पक्षाचेच काम करीत होते. अचानक असं काही घडलं की एक दिवसात अभिजित पाटील भाजपात दाखल झाले. पवारांच्या सभेत असताना विठ्ठल कारखान्याला सील ठोकलं आणि लगेच अभिजित पाटील भाजपात दाखलही झाले. ज्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी हे सगळं केलं ते भाजपाचे उमेदवारही माढ्यातून आपटले. देवेंद्र फडणवीस यांना वाटलं आपण काहीतरी वेगळा पराक्रम केला, अभिजित पाटलांसारख्यांनाही फोडून वगैरे. अहो, पराक्रम काय, अभिजित पाटील आणि कारखाना यांना अडचणीत आणलं म्हणून शेतकरी आणखी खवळलेला आहे. राजकारण साधण्यासाठी शेतकऱ्यांचा राजवाडा अडचणीत आणण्याचं काम करण्यात आलं होतं. हे काम भाजपनं ऐन निवडणुकीत केलेलं होतं. अभिजित पाटील भाजपात गेले आणि तोच कारखान्यावरील कारवाईही लगे मागं घेण्यात आली. अहो, कसला हा कायदा, कसला हा नियम? सत्तेतला पक्ष म्हणेल तसा कायदा वागतो की काय? काय आहे याचे उत्तर? पंढरपूर तालुक्यातील बळीराजाने हा सगळा खेळ पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. आता प्रश्न उरला तो विधानसभा निवडणुकीत अभिजित पाटील करणार काय? वास्तविक अभिजित पाटील यांना जो निर्णय घ्यावा लागला तो कोणालाच आवडलेला नाही. कोणाला आवडायचे सोडून द्या, अभिजित पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीलाही हा मोठा ब्रेक बसलेला आहे. भाजपात राहून अभिजित पाटील हे विधानसभेत निवडून येऊ शकत नाही, त्याची जाणीव सगळ्यांनाच आहे. मग ते अभिजित पाटील यांना नसेल काय? नक्की असेल. तसं पाहिलं तर ते तरुण असले तरी द्रष्टे मात्र निश्चित आहेत. अभिजित पाटील यांनी पक्षीय राजकारण सुरू केले नव्हते तेव्हाही भाजपचे नेते त्यांच्याभोवती रुंजी घालत होते. त्यांच्यावर पडलेली आयकर विभागाची धाड मोठी गाजलेली होती. ही रेड झाली आणि भाजपाचे नेते त्यांच्या मागे लागले. अभिजित पाटील हे भाजपात जातील असं वाटत असतानाच ते शरद पवारांच्या गाडीत दिसू लागले आणि नंतर त्यांनी पवारांना कारखान्यावरही बोलावलं. लोकसभेच्या वेळी जिथं देवेंद्र फडणवीस आले तिथं आधीच शरद पवार येऊन गेले होते. नाईलाजाने भाजपात गेलेले अभिजित पाटील मनाने मात्र कायम शरद पवार यांच्यासोबत असल्याचं दिसत होतं.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील जप्तीच्या कारवाईमुळे अभिजित पाटील यांना शरद पवार यांना सोडून भाजपाच्या गोटात जावे लागले. मात्र अभिजित पाटील यांचे पवारावरील प्रेम अजूनही कायम असल्याचं दिसून येतं. अभिजित पाटील यांनी भलेही भाजपाचा पंचा गळ्यात लटकवलेला असेल, पण मंगळवेढ्यातील त्यांच्या कार्यालयात शरद पवार यांच्या छायाचित्रासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा लोगो अजूनही कायम आहे. सध्याचे वातावरण म्हणजे सध्याचे हे राजकीय वातावरण पाहता अभिजित पाटील यांची विधानसभा निवडणुकीपूर्वी घर वापसी होणार का याचीही चर्चा आता रंगलेली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत विठ्ठल कारखान्याच्या कार्यस्थळावर झालेल्या कार्यक्रमात अभिजित पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यांनी प्रवेश केला होता. त्या प्रवेशाच्या कार्यक्रमात पाटील यांच्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा उमेदवारीचे सूतोवाच स्वतः शरद पवार यांनीच आणि जाहीरपणे केलेले होते. त्यामुळे अभिजित पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. लोकही तशा तयारीला लागले होते. अशा वेळीच त्यांना इच्छा नसताना दुसरा घरोबा करावा लागला आहे. अभिजित पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एंट्री होताच लोकप्रिय ठरलेले दिवंगत आमदार भारत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे पक्षापासून दुरावायला सुरुवात झाली होती. पुढं त्यांनी राष्ट्रवादीतून तेलंगणाचे तत्कालीन मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेशही केला होता. मात्र तेलंगणा विधानसभा निवडणुकीत KCR यांच्या पक्षाचा जाम पराभव झाला. त्यामुळं BRSचे तेलंगणाबाहेरील काम आपोआप थंडावले गेले. त्यामुळं भगीरथ भालके ही महाविकास आघाडीत परतणार असल्याची चर्चा आहे. तशी ती आधीपासूनच सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आदी मातब्बरांची फौज होती. महाविकास आघाडीकडून भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदे यांच्यासाठी काम केलं होतं. लोकसभा निवडणुकीत भाजपा विरोधात प्रकट झालेला रोष विधानसभा निवडणुकीत कॅश करण्यासाठी महाविकास आघाडीकडून रणनीती आखली जात आहे. पंढरपूर मंगळवेढ्यातून राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला वातावरण पोषक आहे, तसे ते आधीही होते आणि लोकसभेतही ते दिसले आहे. अभिजित पाटील भाजपासोबत गेल्यामुळे विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून भगीरथ भालके यांच्या नावाची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. भाजपाकडून विद्यमान आमदार समाधान आवताडे, अभिजित पाटील, प्रशांत परिचारक यांची नावं चर्चेत आलेली आहेत. त्यामुळं महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून कोणाला संधी मिळते याची प्रचंड उत्सुकता या पंढरपूर मंगळवेढ्यात आहे. पण ऐनवेळी वेगळेच काही राजकारण होण्याची शक्यता देखील आता व्यक्त होऊ लागली आहे. अभिजित पाटील हे पुन्हा शरद पवार यांच्या तंबूत दाखल होतील अशी अनेकांना अपेक्षा आहे आणि तसे झाले तरच अभिजित पाटील यांचे राजकीय भवितव्य आहे हे मात्र नक्की.
अन्यथा ते सुरू होण्याआधीच मान टाकलेल्या कमळाच्या फुलासारखी त्यांची ही अवस्था होऊ शकते, असं वातावरण सध्या तरी या मतदारसंघात आहे. अहो, नेते कुठं आहेत याच्याशी आता मतदारांना फारसं काही देणं घेणं उरलेलं नाही. भाजपा नको एवढंच लोकांचं म्हणणं आहे. अभिजित पाटील भाजपकडून उभे राहिले, भगीरथ भालके महाविकास आघाडीकडून उभे राहिले तर भालके यांना विजयाची अधिक संधी असणार आहे. मग अभिजित पाटील नक्की काय करणार आहेत? उघड काहीच दिसत नाही, पण संकेत मात्र वेगळे काहीसे मिळतही आहेत. अभिजित पाटील हे पुन्हा शरद पवार यांच्या पक्षात दाखल होतील काय? निदान तशी अपेक्षा तरी लोकांची आहे. भाळवणीच्या कार्यक्रमात बोलताना अभिजित पाटील यांनी मी विधानसभेचा दावेदार असून मीच मैदानात असणार आहे असं विधान केलं होतं. त्यावेळी त्यांना आबा तुमचा पक्ष कोणता असा प्रश्न विचारला गेला. त्याचवेळी नेमकं डीजेवर राष्ट्रवादी पुन्हा हे गाणं वाजत होतं. आता हा योगायोग होता की त्यामागं दुसरं काही होतं हे कसं सांगता येणार, पण राष्ट्रवादी पुन्हा हे गाणं ऐकून पाटील यांनी स्मित हास्य केलं. हसण्यातच त्यांनी सगळं काही सांगूनही टाकलं आणि वेगळ्या शब्दात का होईना त्यांनी काही संकेतही दिले. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या संपर्क कार्यालयावरील फलक आणि विधानसभेसंदर्भात केलेला दावा यामुळे अभिजित पाटील यांची घरवापसी होणार का अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली. अभिजित पाटील यांच्या मंगळवेढ्यातील जनसंपर्क कार्यालयावरील फलक लोकसभा निवडणुकीनंतर काढण्यात आला होता, मात्र तो फलक पुन्हा लावण्यात आला आहे. त्या फलकाबरोबर शरद पवार यांच्या छायाचित्रासह राष्ट्रवादी काँग्रेसचा लोगो असलेला, म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा लोगो असलेला फलक कायम आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. अभिजित पाटील शरद पवारांना सोडून भाजपत गेले. ऐन लढाईच्या वेळेला हे शिलेदार दुसऱ्या पक्षात दाखल झाले, पण शरद पवार यांच्या पक्षाकडून कुणीही त्यांच्याबद्दल अवाक्षर काढले नाही, कसली टीकाही केली नाही. उलट अभिजित पाटील यांची बाजूच घेतली गेली. विधानसभेसाठी जर अभिजित पाटील पुन्हा स्वगृही परतले तर मग शरद पवार यांनीच लिहिलेली ही स्क्रिप्ट होती की काय असा सवाल उपस्थित होऊ शकतो. अभिजित पाटील भाजपात जात असताना शरद पवार यांनी हा डाव खेळला होता काय? आता भाजपात जाऊन कारखान्यावरील कारवाई वाचवावी, विधानसभेला पुन्हा राष्ट्रवादी पुन्हा. खेळ कोणाला पवारांचा कळला? मोदी असो, फडणवीस असो वा कुणी असो, नक्की काय ठरलं होतं ते येत्या काही दिवसात उघड होईलच. पण तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.